गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा तहसीलच्या टोयागोंदी गावात सालेकसा पोलिसांनी आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी एकोणवीस किलो गांजासह तीन आरोपींना अटक केली आहे. एकोणीस किलो गांजाची किंमत तीन लाख एकोणवीस हजार रुपये असल्याचे सांगण्यात आले. तर सहा हजार रुपये आणि दहा हजार रुपये किमतीच्या दोन मोटारसायकल जप्त करण्यात आल्या आहे. एकोणवीस किलो गांजाची वाहतूक होत असल्याची माहिती सालेकसा पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे सालेकसा पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने टोयागोंदीजवळ नंबर नसलेल्या दोन मोटारसायकलवरून फिरणाऱ्या आरोपींना पकडले. त्यांच्याकडून पोलिसांनी तीन लाख एकोणनव्वद हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. एकोणवीस पूर्णांक चारशे साठ किलो गांजा, साठ हजार रुपये किमतीचा नंबर नसलेल्या मोटरसायकली असा एकूण रक्कम चार लाख एकोणपन्नास हजार रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला आहे. विजय रमेश वय वर्ष तेहतीस, राहणे जिल्हा शिवनी आझादवाड, निलेश सुदेश दुबे वय वर्ष पंचवीस, राहणे चंद्रशेखर वाड, राजकुमार लेखराम यादव वय वर्ष चाळीस, राहणार भगतसिंग वाड, हाडी गोडाऊन, टिपू सुलतान चौक असे अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नाव आहे. या प्रकरणी सालेकसा पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस अधीक्षक पोलीस निरीक्षक भूषण बुराडे करीत आहे. ही कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश लबडे, सालेकसा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भूषण बोराडे तसेच यांच्या पथकाने केली. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.